नमस्कार मंडळी, तर नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी आमच्या गावाला म्हणजे पळसगावला नागपंचमीचा काला असतो, त्यासाठीच आम्ही पळसगावला जात आहोत. तर सकाळीच आम्ही निघालो, तर अर्धा तास लागतो गावी जायला. बामणीपासून आतमध्ये फाटा आहे, त्या फाट्यावरून आतमध्ये जावं लागते. त्यानंतर हे आहे आमच्या पळसगावचं घर. तर पाच रूमचं घर आहे आणि आधीच्या काळातलं आहे. माझ्या सासऱ्यांचं बालपण इथेच गेलं आहे या घरामध्ये. तर असं आहे, जुन्या पद्धतीचं हे घर आहे, पाच रूमचं आहे, पण छान आहे. त्यानंतर ही आहे आमच्या कुलदैवताची खोली, म्हणजे इथे आमचा नागोबा देव आहे. तर इथेच आम्ही पूजा करतो आणि इथेच काला वगैरे असते. त्यानंतर सायंकाळी भजनाचा कार्यक्रम होता.